अखिल विश्वाला वसुधैव कुटुंबकमचा उदात्त संदेश देणाऱ्या या मातीला तिरंग्याशिवाय विविध स्वार्थाच्या विविध रंगाखाली आणत माझी देशभक्ती कशी श्रेष्ठ सिद्ध करण्याचा प्रयत्न करणाऱ्या लबाड लांडग्यांनी महापुरुषांचे कार्य मर्यादित केले, ही 75व्या प्रजासत्ताकानंतरची प्रत्येक राष्ट्रभक्ताच्या मनातील खंत. नमस्कार, मी श्रेयस अर्जुन शिंदे आज प्रजासत्ताक दिनानिमित्त विचार व्यक्त करतोय. विचार आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उत्तर यत समुद्रस्य हिमद्रश्चैव दक्षिणम वर्ष तद भारत नाम भारती यत्र संतती. अर्थात आपला भारत देश ज्याच्या उत्तरेला हिमालय तर दक्षिणेला हिंद महासागर असून ज्यात राहणारे केवळ आणि केवळ भारतीयच आहेत, त्याशिवाय त्यांची दुसरी ओळख होऊच शकत नाही, असे आम्ही राष्ट्रभक्त, देशभक्त, राष्ट्रप्रथम मानणारी ही आमची पहिली आणि शेवटची ओळख. मित्रांनो, राष्ट्रभक्ती देशभक्ती म्हणजे तरी नेमकं काय? महाराज, आधी लग्न कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. जेव्हा तानाजी मालुसरे छत्रपतींच्या स्वराज्याचे स्वप्न आपल्या खांद्यावर घेऊन ते स्वप्न तडीस नेतात, तीच खरी देशभक्ती. जेव्हा जमशेदजी टाटा देशात रोजगार निर्मिती आणि राष्ट्र उभारणीसाठी आपली संपत्ती दान करतात, तीच खरी देशभक्ती. मित्रांनो, देशभक्ती हे काही मोठं गुपित नाही, ते फक्त nation first and self last ची प्रबळ भावना आहे. मित्रांनो, राष्ट्रहितार्थ निरपेक्ष भावनेने केलेल्या छोट्या छोट्या कर्तव्यांचा संचय म्हणजे देशभक्ती, राष्ट्रभक्ती. मित्रांनो, स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणतात, देह आणि देव यांच्यामध्ये देश येतो आणि या देशाचं काही देणं लागतं. या समर्पण भावनेला देशभक्ती म्हणतात. मित्रांनो, आपण विद्यार्थी आपलं ज्ञानार्जनाचं काम पूर्ण तन्मयतेने करतो आणि उद्याचे नागरिक बनून देशात विविध क्षेत्रात देशाची सेवा करतो. तसेच शेतकरी सर्वांसाठी अन्न पिकवतो, सफाई कामगार स्वतःचं घर समजून सफाई करतो, तसेच डॉक्टर, इंजिनियर, शास्त्रज्ञ, व्यावसायिक अगदी सर्वजण राष्ट्रप्रथम भावनेने राष्ट्र उभारणीच्या कार्यात आपले योगदान देतात. ती राष्ट्रभक्ती देशभक्तीच आहे.
मित्रांनो, माझ्या मनात काही एक शंका नाही की आपण सारे देशभक्त आहोत. फक्त माझं म्हणणं एवढंच आहे की देशभक्ती ही देशशक्ती झाली पाहिजे, ज्याने विकसनशील भारत हा वैभवशाली, प्रगत, संपन्न भारत बनला पाहिजे. मित्रांनो, देशभक्ती ही प्रबळ जनभावना बनली पाहिजे, ती एक चळवळ झाली पाहिजे. सध्या ज्या पद्धतीने प्रादेशिकता, झुंडशाही, स्वार्थप्रेरित गटातटाचे रंग, जनमानसांच्या अज्ञानाचा फायदा घेत देशभक्तीला छेद देणाऱ्या भावना निर्माण करीत आहोत, त्यांचा डाव वेळोवेळी हाणून पाडलाच पाहिजे. हे काम केवळ आणि केवळ इतिहासाचा पडताळा घेत विवेकशील युवा शक्तीच करू शकते. मित्रांनो, ती युवा शक्तीच होती जिने कित्येकशे वर्षाच्या गुलामी वसाहतवादाला झुगारून राष्ट्र पुनर्निर्माणाला सुरुवात केली. ती युवा शक्तीच होती. त्या कर्तव्याचा कळस चढवणे ही तुमची आमची जबाबदारी नव्हे, कर्तव्य आहे. चला मित्रांनो, आपण सर्वजण संकल्प करू, वयम राष्ट्रे जागृयम, अर्थात आम्हा सगळ्यांना हे राष्ट्र जागृत व जिवंत ठेवायचे आहे, ज्यायोगे राष्ट्र कर्तव्यार्थ राष्ट्रभक्तीची भावना आपण सर्वजण जागृत ठेवू शकू. जय हिंद, भारत माता की जय. धन्यवाद.